नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर सर्वात पालकांची मोठी संपत्ती असते ती म्हणजे त्यांचे पाल्य. मुलगा असेल, मुलगी असेल, आपल्या मुलानं चांगलं शिकावं, मुलीने चांगलं शिकावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं. दहावीचा निकाल लागून तब्बल एक महिना उलटून गेलेला आहे, मात्र अद्यापही अकरावीचे प्रवेश झालेले नाहीत. मागच्या वर्षीपर्यंत अकरावीचे प्रवेश हे ऑफलाईन होते. ज्या त्या कॉलेजवर जायचं आणि आपले कागदपत्र देऊन ॲडमिशन करून घ्यायचं आणि मग ते कॉलेजचे पिरियड असतील किंवा क्लासेस असतील ते अगदी निकाल लागल्यानंतर चार ते आठ दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये सुरू होत असत. मात्र एक महिना उलटून गेलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲडमिशन प्रक्रिया पार पडणार असं शिक्षण विभागाने जाहीर केलं, त्याचा गोषवाराही दिला. नेमकी प्रवेश प्रक्रिया कशी होणार याबद्दल मार्गदर्शक सूचना आल्या आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता मेरिट लिस्ट लागणार आणि त्यानुसार पसंती क्रमांक दिलेल्या कॉलेजला ज्या त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो की नाही हे त्या त्या गुणवत्तेवर, पर्सेंटेजवर लक्षात येणार आहे. मात्र रजिस्ट्रेशन करूनही बरेच दिवस झाले, अद्यापही मेरिट लिस्ट लागलेली नाही. सव्वीस जूनला मेरिट लिस्ट लागणार असं जाहीर केलेलं होतं, मात्र अद्यापही ती मेरिट लिस्ट जाहीर झालेली नाही. आणि पुन्हा सव्वीस तारखेला नोटिफिकेशन काढलं की आता तीस तारखेला मेरिट लिस्ट, पहिली मेरिट लिस्ट लागणार आणि नंतर एक जुलैपासून अकरावीचे प्रवेश सुरू होणार. म्हणजे शैक्षणिक सत्र त्यांचं सुरू व्हायला फार मोठा विलंब होतोय. मात्र तीस तारखेलाही मेरिट लिस्ट लागेल की नाही याबद्दल आता विद्यार्थ्यांना आणि पालकांना शंका वाटू लागलेली आहे. असो, तीस तारखेला मेरिट लिस्ट लागावी आणि एक जुलैपासून तरी प्रवेश प्रक्रिया सुरू व्हावी अशी रास्त अपेक्षा आहे. मात्र आता यामध्ये विषय आता थोडासा कॉलेजेसचा जर आपण घेतला आणि गोषवारा जर पाहिला तर जे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये अकरावीचे प्रवेश किती उपलब्ध आहेत आणि किती विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे हे जर पाहिलं तर डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे कित्येक ज्युनियर कॉलेज बंद पडण्याची त्यांच्यावर टांगती तलवार आहे आणि त्याचं कारण हे असंच आहे. कारण जवळजवळ राज्यामध्ये नऊ हजार चारशे पस्तीस हे ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि या नऊ हजार चारशे पस्तीसमध्ये ज्या या कॉलेजेससाठी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याचा जर पाहिला आपण आकडे, जागा या नऊ हजार चारशे पस्तीसमध्ये जवळजवळ साडे एकवीस लाख म्हणजे एकवीस लाख तेवीस हजार अशा अकरावीचे प्रवेश उपलब्ध आहेत. मात्र यात आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे अकरावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे केवळ साडेबारा लाख. आता नऊ हजार चारशे पस्तीस कॉलेजेस, एकवीस लाख तेवीस हजार जागा आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे साडेबारा लाख विद्यार्थ्यांनी. मग या नऊ हजार चारशे पस्तीस कॉलेजेसमध्ये या ज्या उर्वरित सात ते आठ लाख जागा आहेत त्या कुठल्या आणि कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी प्रवेश घेणार आणि मग त्या कॉलेजेसना प्रवेश मिळणार का? पूर्वी म्हणजे मागच्या वर्षापर्यंत त्या त्या कॉलेजचे प्राध्यापक जाहिरात करायची, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचं, कॉलेजेसचे ॲडमिशन करायचे, थोडंसं जरा बॅलेन्स होत होतं. मात्र आता त्या कॉलेजच्या प्राध्यापकांच्या हातात आता काहीही राहिलेलं नाही. त्यामुळे आणि विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना जे पसंती दिलेली आहे ते काही ठराविक कॉलेजेस आहेत. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने कमीत कमी एक ते जास्तीत जास्त दहा पसंती क्रमांक दिलेले आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये एक उदाहरण जर बीड जिल्ह्यामध्ये घ्यायचं झालं तर बहुतांश विद्यार्थ्यांनी असे ठराविक कॉलेजेस तेच तेच कॉलेज घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आता त्या कॉलेजची मेरिट लिस्ट म्हणजे कट ऑफ लिस्ट कितीला क्लोज होते आणि त्या कॉलेजेसला जर नंबर नाही लागला तर जे दोन नंबर तीन नंबरला जे पर्याय दिलेले आहेत त्याच्याकडे विद्यार्थी जाऊ शकतात. मात्र ज्या कॉलेजेसचे नावच विद्यार्थ्यांनी लिहिलेले नाहीत, पसंतीच लिहिलेली नाही, अशा कॉलेजेसचा आता काय? कारण ऑफलाईन ते ॲडमिशन घेता येणार नाहीत. ऑनलाईन विद्यार्थ्यांनी त्या काही ठराविक कॉलेजेसची पसंती दिलेली नाही आणि मग आता या कॉलेजेसचं काय होणार अशा प्रकारची चर्चा ही आता जोर धरू लागलेली आहे. आणि शिक्षण मंडळाला, सरकारला मला वाटतं आता हेच करायचं आहे की जे कॉलेजेस ज्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन होत नाही ते कॉलेजेस ॲटोमॅटिक बंद पडणार आहे. एकतर कॉलेजेसमध्ये मागच्या कित्येक वर्षांपासून जे नोकरी करतायत त्यांना अद्याप पगारी नाहीत. कुणाला वीस टक्के आहेत, कुणाला चाळीस टक्के आहेत, कुणाला तर नाहीतच. आणि मग हा प्रश्न, पगारांचा प्रश्नही मोठ्या प्रमाणावर सरकारसमोर बजेटचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून जे कॉलेजेस फक्त नावाला आहेत, ज्या कॉलेजेसमध्ये विद्यार्थी जाण्याची इच्छाच बाळगत नाहीत, त्या कॉलेजेसमध्येही आपापल्या प्रयत्नातून प्राध्यापक असतील आपली नोकरी टिकवण्यासाठी दारोदार फिरून ॲडमिशन मिळवत होते. मात्र आता ऑनलाईन केल्यामुळे हे ॲडमिशन त्यांना जाणार नाही आणि आपोआप ते कॉलेजेस बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अशी आता दाट शंका, किंवा बंदच पाडायचे आहेत की काय अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता तीस तारखेला लिस्ट लागणार आणि ज्या विद्यार्थ्यांनी पसंती क्रमांक दिलेला आहे त्याच कॉलेजेसला त्यांचा नंबर जर लागला तर इतर जे गल्लीबोळामध्ये जे कुठं ज्या ठिकाणी कॉलेजेस उघडण्याचं लोकेशनसुद्धा नाही अशा ठिकाणी जे काही कॉलेजेस निर्माण केलेले आहेत त्यांचं भवितव्य अंधारात दिसू लागलेलं आहे. कारण उपलब्ध असलेले सीट्स, रजिस्ट्रेशन झालेले विद्यार्थी यांच्यामध्ये जी काही तफावत आहे ती पाहिल्यानंतर ही गोष्ट कुणाच्याही लक्षात येईल की जे फक्त नावाला आहेत आणि ज्या कॉलेजकडे विद्यार्थ्यांचा ओढा नाही, पालक त्या कॉलेजेसमध्ये प्रवेश घेऊ इच्छित नाहीत, असे कॉलेजेस आता ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. ते कशा प्रकारे चालतात आणि कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतात. त्यामुळे प्रवेशाचा घोळ हा लवकरात लवकर संपला पाहिजे. विद्यार्थ्यांना त्यांचे क्लासेस, त्यांचे त्यांचा अभ्यास यासाठी आता मार्ग मोकळा झाला पाहिजे. त्याच्यामुळे काय जे ऑनलाईन प्रक्रिया असेल किंवा काय तुमची प्रोसिजर असेल ती लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. अन्यथा शैक्षणिक वर्ष सुरू व्हायला जर उशीर झाला तर अभ्यासावर आणि निकालावर सुद्धा परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता कॉलेजेस लवकर सुरू झाले पाहिजेत आणि कॉलेजेसवर जे टांगती तलवार आहे त्याचंही चित्र आता ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्पष्ट होईल. मग किती कॉलेजेस मोकळेच राहतात हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवीन घडामोडी, विश्लेषण, असे प्रश्न आणि त्यावरची उत्तरे. धन्यवाद.